मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना योजनेअंतर्गत अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट आलेली आहे. नवीन शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. पाहू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग यांच्या अंतर्गत अठ्ठावीस मार्चला दोन हजार पंचवीसला हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. पाहू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत खाजगी आस्थापनात प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांची उपस्थिती नोंदवण्यासाठी प्रायोगिक तत्वावर एन आय सी नवी दिल्ली यांनी विकसित केलेले भ्रमणध्वनी उपाययोजन करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. यामध्ये पाहू शकता, राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांचे रोजगार मिळवण्याची क्षमता वाढवण्याकरता संदर्भ क्रमांक दोन येथील नऊ जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. सदर योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांची उपस्थिती हजेरी नोंदवून विद्यावेतन अदा करण्यासाठी होणारा कालव्यय टाळणे तसेच नियोक्त्याकडून प्राप्त होणारे हजेरीपत्रक अचूक असावे याकरता प्रशिक्षणार्थ्यांची उपस्थिती हजेरी Aadhaar enabled biometric attendance system A E B A S द्वारे नोंदवण्यासाठी राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र National Informatics Centre N I C नवी दिल्ली यांनी विकसित केलेले भ्रमणध्वनी उपाययोजन मोबाईल ॲप्लिकेशन वापरण्याकरता येणाऱ्या खर्चास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याचा प्रस्ताव कौशल्य आयुक्त, कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता यांच्या संदर्भ क्रमांक तीन येथील पाच मार्च दोन हजार पंचवीसच्या पत्रान्वये प्राप्त झाला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत खाजगी आस्थापनात प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांची उपस्थिती हजेरी नोंदवण्यासाठी एन आय सी नवी दिल्ली यांनी विकसित केलेल्या भ्रमणध्वनी उपाययोजनांचा मोबाईल ॲप्लिकेशनचा प्रायोगिक तत्वावर वापर करण्यासाठी येणाऱ्या खर्चास प्रशासकीय व वित्ती वित्तीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार पाहू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत खाजगी आस्थापनात प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांची प्र उपस्थिती हजेरी Aadhaar enabled biometric attendance system A E B A एसद्वारा नोंदवण्याकरता राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र National Informatics Centre N I C नवी दिल्ली याने विकसित केलेल्या भ्रमणध्वनी उपाययोजनांचा मोबाईल ॲप्लिकेशनचा पंचावन्न हजार प्रशिक्षणार्थ्यांकरता प्रायोगिक तत्वावर वापर करण्यासाठी येणाऱ्या अडतीस लाख चौऱ्याण्णव हजार अक्षरी इतका खर्चास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये पाहू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत खाजगी आस्थापनात प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांची उपस्थिती हजेरी नोंदवण्यासाठी सदर उपाययोजन वापरण्याबाबतची कार्यपद्धती व इतर अनुषंगिक सूचनाबाबत आयुक्त, कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता यांनी त्यांच्या स्तरावरून स्वतंत्र आदेश निर्गमित करावेत.
तसेच सदर उपाययोजना वापरताना संबंधित उमेदवाराचा तपशील, भ्रमणध्वनी भ्रमणध्वनी क्रमांक आहे, आधार क्रमांक, प्रवर्ग, कार्य प्रशिक्षणाचे स्थळ इत्यादीबाबतची पडताळणी करण्याबाबत दक्षता घ्यावी. त्याचबरोबर उक्त उपाययोजना वापर केल्यानंतर प्रशिक्षणार्थ्यांच्या हजेरी पत्रकाची अचूकता, सुलभता, विद्यावेतन अदा करण्यासाठी लागणाऱ्या वेळेत होणारी बचत इत्यादीबाबतचा अहवाल आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता यांना तीन महिन्यानंतर शासनास सादर करावा. प्रस्तुत प्र प्रयोजनाकरता येणारा खर्च मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीच्या नऊ जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील अन्वये पाहू शकता सात अन्वये प्रशासकीय खर्चातून देण्यात यावा. तसेच खर्च यानुसार पाहू शकता लेखाशीर्ष आहे यामधून भागवण्यात यावा असं सांगण्यात आलं आहे. या शासन निर्णयाची महत्त्वाची बाब, महत्त्वाची अपडेट अशी आहे की पाहू शकता जे उमेदवार प्रशिक्षण घेत आहेत खाजगी आस्थापनांमध्ये त्यांच्यासाठी जी सिस्टीम आहे प्रेझेंटी सिस्टीम, या अगोदरची सही केल्यानंतर प्रोसेस पूर्ण होत होती, तर त्याची अचूकता, त्याचबरोबर लवकर प्रोसेस होण्यासाठी जे आधार एनेबल्ड सिस्टीम असते, बायोमॅट्रिक सिस्टीम असते, म्हणजे एक मोबाईलसारखा एक डिव्हाइस असणार आहे, त्याच्यावर फिंगरप्रिंट एनेबल केल्यानंतर तुमची हजेरी इन आउटची सिस्टीम केली जाईल. अशा पद्धतीने फक्त खाजगी आस्थापनांसाठी महत्त्वाचा हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. म्हणजे तुमची जी हजेरी आहे ही बायोमॅट्रिक पद्धतीने घेतली जाणार आहे आणि त्यासाठी जो काही खर्च येणार आहे यासाठीचा शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. लवकरच जे आयुक्त आहेत कौशल्य विकास रोजगार उद्योजकता जे जिल्हानिहाय ही जी सूचना आहे प्रत्येक आस्थापनाच्या आहेत, खाजगी आस्थापना यांच्यासाठी जाहीर करून ते जे डिव्हाइस आहे त्यांच्यासाठी जाहीर करून त्या पद्धतीने त्यांची जी प्रेझेंटी आहे, त्यांची हजेरी आहे ही घेतली जाईल आधार एनेबल डिव्हाइस पद्धतीने. या संदर्भातली अपडेट लवकरच जे पत्रक आहे हे जाहीर केले जाईल आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.